मोदी सरकार, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय जवान, जय जवान. मोदी सरकार, भाजपा सरकार, मोदी सरकार, भाजपा सरकार, शेतकरी एकजुटीचा.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पिंपळगाव बसवंत येथील सभेअगोदर लासलगाव येथे शेतकऱ्यांनी आज सकाळी कांद्याच्या माळा घालून कांद्याची संपूर्ण निर्यातबंदी हटवण्यासाठी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन सुरू केले. यावेळी लासलगाव पोलिसांनी कांद्याच्या माळासह 15 शेतकऱ्यांना ताब्यात घेतले आहे. तर शेतकरी व्हॉट्सॲप ग्रुप ॲडमिन आणि लासलगाव शहर विकास आघाडीच्या अशा एकूण 20 जणांना आतापर्यंत लासलगाव पोलिसांनी नोटिसा दिल्या आहे.